पहिली मागणी केलेली की आम्हाला दरवाढ द्या. आज आमचा खर्च 450 रुपये ते 460 रुपये होतोय आणि आम्हाला तोडणी दर मिळतोय 450 ते 500 रुपये. आज काही कारखाने 10 रुपये लॉसमध्ये आम्हाला तोडायला लावतायत किंवा काही कारखाने 40 रुपयावर धंदा करायला लावतायत. आज हा प्रोजेक्ट 1 कोटी 40 लाखाचा आहे, पैकी 40 लाख रुपये आम्ही डाऊन पेमेंट केलंय, 1 कोटीचं कर्ज काढलेलं आहे. <clears throat> 2 वर्ष दुष्काळ होता, दोन्ही वर्षात कुठल्याही मशीन मालकाचा व्यवसाय झालेला नाही. 6,000 7,000 टन मॅक्झिमम झालं. 6,000 7,000 टन तोडत असताना आम्हाला शिल्लक राहिली किती, तर 40 रुपयेनं 3 लाख रुपये. 24 लाखाचा हप्ता आम्ही भरायचा कुठून? 24 लाखाचा हप्ता जर भागवायचा असेल तर किमान 750 रुपये तोडणी दर हा मिळाला पाहिजे. ही आम्ही आयुक्तांना, मुख्यमंत्री साहेबांना आणि खास करून अजितदादांना विनंती केलेली आहे. अजितदादांनी आम्हाला उद्या बोलवलं पण आहे. अजितदादा काय निर्णय घेतील ते पाहूया. दुसरी आमची मागणी होती की एक कर्जाचे हप्ते गेलेले नाहीयेत. आता कर्जाचे हप्ते जर जाणार नसतील तर आमचं सिबिल खराब होईल, आम्हाला दुसरीकडून कुठूनही कर्ज उपलब्ध होणार नाही. या गोष्टीसाठी आम्हाला 2 वर्ष ते 3 वर्ष हप्त्यांना मुदत वाढवून द्यावी. तिसरी मागणी आमची होती पाचट कपात. तो ॲक्च्युली पाचट कपातीचा GR होता शासनाचा, 4.5% पाचट कपात ही शेतकऱ्यांच्याकडून करायची. पण या कारखानदारांनी, चोरांनी काय केलं की 4.5% शेतकऱ्यांचे, 4.5% मशीन मालकाचे आणि 4.5% हे वाहतूकदाराचे, 9% डायरेक्टली चोरी करायला सुरुवात केली. गेले 3 वर्ष ही चोरी साखर कारखानदारांची चालू आहे आणि आतापर्यंत आम्ही 3 आंदोलनं केली, 2 आंदोलनं केली, हे तिसरं आंदोलन नम्रतेचं आहे. याच्या पुढं आमचा अंत संपलेला असेल. 10 एप्रिल पासून आम्ही 2600 इनफिल्डर आणि 1300 मशीन घेऊन पुण्यामध्ये साखर संघाला घेराव घालण्यासाठी येणार आहे. जो काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपलब्ध निर्माण होईल त्याला सर्वस्वी शासन जबाबदार असेल.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.